माघ कृष्ण चतुर्थीस महाशिवरात्र असं म्हणतात. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यात कृष्ण चतुर्थी ही शिवरात्र असते, पण माघ महिन्यामधली जी कृष्ण पक्षातील शिवरात्र आहे ती महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकराच्या उपासनेचा मानतात. या दिवशी उपवास करतात, शंकरांना अभिषेक करतात आणि बेलाची पाने भक्तिभावाने वाहतात. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी सुरेख कथा आहे आणि ती जर कथा आपण ऐकली तर आपल्याला त्याचे खूप लाभ होतात. तर ती कथा अशी आहे. एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिवमंदिर लाभले. शिवमंदिरामध्ये देवळात काही लोक शंकराची पूजा करीत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करीत होते. ते पाहून तो हसला. त्यांची चेष्टा करावी म्हणून तो शिव शिव असे म्हणू लागला. त्यामुळे त्यांच्याकडून न कळत शिवोपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानांचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावज नीट दिसत नव्हते. म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकराची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानाचा अभिषेक सुरू होता. व्याधाच्या हातून न कळत शिवोपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणाचा एक कळप तिथे पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने आपला तीरमाटा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याधाला म्हणाली, हे व्याधा, थोडा थांब, मला आताच मारू नकोस. माझी मुले बाळे वाट पाहत असतील, मला त्यांना भेटून येऊ दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरणीचे शब्द ऐकून व्याध जोराने हसला आणि म्हणाला, वाह, काय पण सांगत आहे, म्हणे मी परत येईन. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काय मूर्ख नाही. माझी पोरं बाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ आणि तुझ्यावर विश्वास ठेवू? हरिण म्हणाली, व्याधा, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसे मलाही वाटतं. मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा बघू तर दे. हरणी पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याधाला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्रभर खायला काहीही न मिळाल्याने त्याला उपवास घडला. जायच्या आधी काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता. ती शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरणी आपल्या परिवारासह तिथे आली. ते पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरणीच्या प्रामाणिकपणास त्याला कौतुक वाटलं. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे तिची हत्या करण्याचा विचार नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रगट होतात. भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. व्याधाला आणि हरणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात जे मृग नक्षत्र दिसते त्याच्या शेजारी व्याधाची एक तेजस्वी चांदणी लुकलुकत असते. त्याचे तेज मोठे मनमोहक आहे. अशी ही कथा आहे. आणि ही कथा जर महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण ऐकली, मनोभावे महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने अर्पण केली तर आपल्या मनामधील जे सुप्त इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी निश्चित मदत होते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो असं म्हणून बेलाची पाने अर्पण करा आणि मनोभावे पूजा करा. तुमच्या मनातील सुप्त इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी marathi tips here या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.